नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी विभागाच्या online सोडतीमध्ये आपल्याला <clears throat> सोयाबीनसाठी हा पंप मिळालेला आहे. हे मला दोन पंप मिळाले आहेत. माझे दोन अर्ज होते, तर मला हे असे दोन पंप मिळालेले आहेत. तर आपण आता आज बघूया, याचा रिव्ह्यू करणार आहेत आपण, कशा पद्धतीचा आपल्याला पंप भेटलेला आहे आणि त्याची पॉवर कशी आहे याच्याबद्दल मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. आता याचं आपण अनबॉक्सिंग करून घेऊया. अशा पद्धतीने मला वाटतं हा बॉक्स कोणीतरी ओपन केलेला आहे अगोदरच, बघू शकता, कारण हे पॅकिंग असं आहे आणि ह्या साईडने पण निघालेलं आहे हे, आणि इथून मधून एक टेप लावलेला आहे. ठीक आहे, असू द्या, काही नाही. बघूया आपण ओपन करून कशा पद्धतीचा हा बॉक्स आहे आणि पंप कसा आहे आपल्याला भेटलेला हा. मित्रांनो, ही योजना ऑगस्ट महिन्यात चालू झाली होती. मी अनबॉक्सिंग करतो तोपर्यंत तुम्हाला याच्याबद्दल काहीतरी सांग सांगतो तोपर्यंत. ही योजना ऑगस्ट महिन्यात सुरू झाली होती. भरपूर शेतकऱ्यांनी याच्यासाठी अर्ज केले होते आणि माझ्या माहितीस्तव जवळजवळ सर्वच सर्वच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. हां, बघू शकता आता ओपन झालेला आहे बॉक्स आपला आणि हा आपला पंप आहे. याच्यावरती लिहिलेलं आहे, मेन्शन केले बघा, कृषी उद्योग फवारणी pump, agriculture battery operated knapsack sprayer. Sprayer म्हणजे पंप आहे हा. तर हा बेल्ट आहे, बेल्ट, बॅटरी आणि त्याचे नॉब आहेत मध्ये, हे सगळे नॉब आहेत आणि फिटिंगचं सामान आहे सगळं. तर पॅकिंग वगैरे चांगली. मला वाटलं तर फोडलाय म्हणजे यातलं काहीतरी सामान गायब असू शकतं यातलं, पण असं काही झालेलं नाही. हे सगळं चांगल्या कंडिशनमध्ये. आता पंप बघूया आपण कशा पद्धतीचा आहे. कलर मला पिवळा कलर भेटलेला आहे ह्या पंपाचा. हा एक आपला हँडल आहे. जर बॅटरी संपली, चार्जिंग संपली पंपाची, तर आपण हाताने पंप मारू शकतो. हा याचं एक इन्स्टॉलेशन तुम्हाला दाखवणार आहे नंतर मी कसं करायचं. ओके, असू द्या, पडलं ते. हे एक स्प्रेयरचा स्प्रेयरची एक नळी आपली ही, हे बाजूला ठेवा आपण असं. आणि हा पंपामध्ये लागणारा हा रॉड आहे. पंपामध्ये हा रॉड लागून त्याला सपोर्ट असतो तो त्या रॉडला, आणि वर्किंग करत असं. पुन्हा त्याला बाहेर काढतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आपला हा पंप आहे, बघू शकता, नवीन नवीनच आहे. म्हणजे एकदम शेतकऱ्यांसाठी एक चांगली योजना राबवली आहे सरकारने, त्याचा लाभ भेटलेला आहे मला. माझे दोन अर्ज होते, दोन्ही अर्ज अर्ज मंजूर झाले आणि मला दोन पंप मिळालेले आहेत. आणि हे एकदम फुकट आहेत, मला कसलेही चार्जेस द्यायची गरज पडली नाही या पंपासाठी. आणि कुठल्याही प्रकारचे मला फक्त मला काही सात बारा आणि आधार कार्ड द्यावं लागलं लाभार्थ्याचं, ते घेऊन गेलो मी आणि त्यांनी मला पंप दिला. तर सविस्तर तुम्हाला याच्याबद्दल सांगायचं झालं तर गेल्या महिन्यात मी असं यूट्यूबला चेक केलं होतं, काही चॅनलवरती आलं होतं की गव्हर्मेंटतर्फे आपल्याला पंप मिळणार आहेत मोफत शंभर टक्के सबसिडीचे. मला त्यावेळेस वाटलं होतं की आपल्याला पंप अर्ज करून जर मंजूर झाला तर आपल्याला पंप घ्यावा लागेल, नंतर त्याचं बिल अपलोड करून आपल्याला ते त्याचे पैसे मिळतील नंतर काही दिवसानंतर मार्चमध्ये वगैरे. पण तसं झालं नाही, आपल्याला हा पंप मिळाला, पंपच मिळाला डायरेक्ट. आपल्याला कुठल्याही प्रकारचं बिल अपलोड करायची गरज पडली नाही, काय नाही. कृषी विभागामार्फत आपण त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर मला हा पंप त्यांनी दिला आहे. तर बघू शकताय हा पंप आहे, मोठा पंप आहे, मला वाटते वीस लिटरचा पंप आहे. आणि याच्यावरती लिहिले बघा, कृषी उद्योग फवारणी पंप बारा वॉटचा आहे मित्रांनो. म्हणजेच बॅटरी पण चांगली, जवळजवळ तुम्हाला वीस एक पंप तरी याच्यामध्ये होतील. इथे लिहिले कृषी महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ गोरेगाव मुंबई यांच्यामार्फत हा आपल्याला पंप मिळालेला आहे. बघू शकताय किती मस्त चांगला असा पंप आहे हा. आतमध्ये पण याच्यामध्ये सामान दिलेलं आहे आपल्याला. हे आता हे काय मी मला वाटतं हे सगळं याच्यामध्ये फिट करायचं आपल्याला, याच्यामध्ये याच्यात टाकून सक्शनसाठी आपल्याला हे वापर करता येणार असं हे आतमध्ये टाकून आणि ते नळ्याला जोडून आपण इकडून त्याचा वापर करू शकणार इथं. पण जर तुम्हाला जास्त काम नसेल तर एकदम हे वापरलं नाही तरी चालतं, आपण डायरेक्ट स्प्रे करू शकतो याच्याने. अशा प्रकारचा पंप आहे आणि वायर पण असेल पाहिजे याचा, अरे त्या ह्याच्यामध्ये असेल वायर. तर मी हा इन्स्टॉल करून तुम्हाला एक लाँग व्हिडिओ याचा नक्की शेअर करणार आहे पुढे चालून. आपल्या चॅनलला लाईक करा ह्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा प्रकारचा हा पंप आहे माझा. धन्यवाद मित्रांनो.